काय लय दिवस भेट नाही, काही नाही.
अरे प्रचारात गुंतलेलो होतो.
असं का?
हा.
काय म्हणतो प्रचाराचं वार?
अरे प्रचारात युतीचा सरकार होता येणार आहे आमचं. हा, कारण शिंदे साहेबांना लाडक्या बहिणीचा खूप मोठं काम केलेलं आहे आणि तो एक जातीवाद मराठा मुख्यमंत्री आणि त्याने लाडक्या बहिणीच्या अशा अनेक अनेक योजना आणून सगळ्यांना खुश केलेलं आहे.
सायलेन्स करा त्याला, सायलेन्स सायलेन्स करा.
हा, खुश केलेलं आहे म्हणून त्या महायुतीचंच सरकार येणार आहे.
बरं ठीक आहे. आता माझं एक प्रश्न आहे, त्याचं तुम्ही आता मला उत्तर द्याशाल, कारण की तुम्ही खरे हाडामासाचे कन्नड तालुक्याचे अभ्यासक आहे.
हा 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 बरोबर, ठीक आहे.
बरं, मला एवढं सांगा, रायभानजी जाधव साहेब विकास महर्षी यांनी कन्नड तालुक्याचा विकास केला की रावसाहेब दानवे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला का?
हा हा हा
मला असं म्हणणं आहे का रायभानजी जाधव यांना जो विकास केला कन्नड तालुक्याचा तो कुणीच केला नाही, हे तुम्हाला माहिती.
हा.
तुम्ही सोबत काम करायला होते रायभान जाधव साहेबासोबत.
ज्या वेळेस भाऊ होते आणि त्यावेळेस विकासाच्या पाठीमाग आम्ही होतो म्हणून, आणि भाऊ गेल्यानंतर ह्या तालुक्याचा विकास ठप्प झालेला आहे. म्हणून महायुतीच्या सरकारनं, शिंदे सरकारनं एक ठाम निर्णय घेतल्यामुळं आणि लाडक्या बहिणी आपल्यासारखे दोन इकडे तिकडे जातील, पण लाडक्या बहिणी ठाम शिंदे सरकारच्या पाठीमागं आहे.
काल ते आपल्या शिवसेनेचे उमेदवार जेव्हा उभे राहिले भाषण करायला, ते शिंदे साहेब काहून खवळले होते? घड्याळावर बातमी येईल टीव्हीला.
हा, त्यांचं कारण असं होतं, शिंदे साहेबाला कन्नडचीच सभा नव्हती, त्यांच्या पाठीमागं फार मोठा व्याप आहे आणि म्हणून पुढच्या सभेसाठी त्यांनी टाइम व्यर्थ जाऊ नये म्हणून हे पाहिलं, टाइम इकडे घड्याळ पाहिले.
नाही, पण ज्या वेळेस कन्नड तालुक्यातला उमेदवार जेव्हा भाषण करायला लागला तर शिंदे साहेबाला त्याचं भाषण उस्तर जरा इंटरेस्ट पाहिजे होता ना.
अहो टायमावर त्यांना पुढे जायचं होतं, टाइम पुढे वेस्ट होत होता, म्हणून त्यावेळा ते जरा हे झाले की दुसरे माझं मुख्य भाषण त्यांचं होतं, त्यांना सगळं सांगायचं होतं पब्लिक समोर, म्हणून त्यांनी हे केलं की बा हा हा संताप नाही झाला, त्यांचा वेळेचं बंधन सांगितलं त्यांनी.
बरं, आता हे झालं, खवळा खवळी झाली थोडी, थोडा संताप झाला ना, थोडा संताप झाला का मग? बरं बरं ठीक आहे, ठीक आहे.
पुढचा लोक तंग होता, त्यांनी वेळेचं भान राखून काम करतात, ते वेळेला हे जे महत्व देतात.
आलं आलं माझ्या लक्षात, माझ्या लक्षात आलं ते.
म्हणून सनी कालची पब्लिक शिंदे साहेब वेळेवर आल्यामुळं ते कुठलीही अशी नाराजी झाली नाही.
सर्वसामान्य जनता म्हणून राहिली भोकरदन आणि चाळीसगावचे लोक आलते असं सांगू राहिले. व्हिडिओ येईल वासडीचे.
आलं.
वासडीचे व्हिडिओ आले महाराज.
एक लक्षात घ्या की विरोधक विरोधकाला कुठली बाजू नसली ना, हे विरोधक तेच आणतात, तेच आणतात.
बरं आता माझा माझा आहे ना,
कारण पब्लिक पब्लिक ज्या वेळेस एकरूप होती, त्यावेळेस पब्लिक जमा होती, त्यावेळेस ती पब्लिक ठाम त्यांच्या पाठीमागे राहते.
बरं आता माझा एक महत्वाचा प्रश्न आहे का ना, इतका महत्वाचा प्रश्न आहे तो कन्नड तालुक्यातल्या जनतेने बी समजून घ्यावं आणि महाराज बी समजून घेतील.
आता हा हा
माझा असा प्रश्न आहे, महाविकास आघाडी असो का कन्नड तालुक्यातला कुठलाही विषय असो, हर्षवर्धन जाधव हे नाव महाविकास आघाडीच्या स्टेजवर बी आहे, महाविकास आघाडीच्या पॉम्पलेटवर बी आहे आणि जे काही महाविकास आघाडीचे लोक प्रचार करू राहिले त्यांच्या पॉम्पलेटवर हर्षवर्धन जाधव हे नाव आहे आणि ह्या नावाशिवाय कन्नड तालुक्यातील कोणीच पैलवान मैदानात उतरू शकत नाही.
हा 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 बरोबर. जी लक्ष्मी जी लक्ष्मी आपल्या वडिलांच्या कुळातून ती नवऱ्याच्या कुळामध्ये येते, त्यावेळेस त्या नवऱ्याचं नाव आणि कुळच लागलं जातं. आणि जर हे कोणी म्हणत असेल, हे जे कोणी म्हणत असेल त्या लक्ष्मीला नाव ठेवत असेल, त्याचं नाव का लावतात, त्याचं नाव सोडून तिनं कोणाचं नाव लावायचं?
रावसाहेब दानवेंचं हे बघा, रावसाहेब दानवेंनी तिकीट आणलं, रावसाहेब दानवे इथं आले.
अरे अरे राजा हो, मी काय म्हणतोय, रावसाहेब दानवे बाप होता, परंतु त्यांचं लग्न झाल्यानंतर त्याने पतीचं नाव लावलं. आज एक लक्षात घ्या, जो कोणी म्हणत असेल लग्न झाल्यानंतर पण बापाचं नाव कसं लावलं लावू शकतो, त्यासाठी आपण हे शितोडे न उडवता, हे शितोडे न उडवता त्या माऊली मागं, त्या लक्ष्मी मागं उभं राव आणि ठामपणे मतदान करावं.
बरं आता माझं असं म्हणणं आहे का गोविंद महाराज हे रायबानजी जाधव यांचे कट्टर समर्थक आहेत आणि त्यांच्या मनामध्ये जरी काही जरी चलबिचल असेल पण रायबन जाधव यांच्या नावाशी ते एकनिष्ठ आहे आणि मला एवढा विश्वास आहे का जाधव त्याच्यामध्ये एकच मुद्दा आहे गोविंद महाराजजी, तुमचे सासरवाडीचे लोक आणि तुमची सुनबाई जर तुमच्या वर्चस्वावर कन्नड तालुक्यामध्ये म्हणा, वासडीमध्ये म्हणा, जर येऊन जर अतिक्रमण करून जर मतदारसंघाचा ताबा घेत असेल तर गाववाले जे लोक आहे हे गोविंद महाराज यांच्या पाठीमागे उभे राहतील का तुमच्या सासरवाडीच्या मागे उभे राहतील?
हा. अजून तुम्हाला तो प्रश्न माऊली समजला नाही, तो प्रश्न तुम्हाला समजला नाही, कारण तो माणूस इथं बाप म्हणून आलेला नाहीये, त्यांनी युती धर्म सांभाळलेला आहे. तो भाजप.